आज मी बनवले होते पिलो आणि मस्त असे पिलो कवर जे तुम्हाला व्हिडिओत दिसत आहे, अगदी झटपट होतात. पण त्याआधी काय बनवलं हे तुमच्यासोबत शेअर करते. नेहमी नेहमी तीच पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला होता, म्हणून आज बनवला होता पनीर तंदुरी टिक्का मसाला, जो की खूप मस्त झालेला. त्याची रेसिपी मी I think तुमच्यासोबत शेअर केलेली असेल, तरीही पुन्हा एकदा झटपट शेअर करते. तर सगळ्यात पहिले ना जे तुम्ही बघितलं, दहीतलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आणि त्या दहीमध्ये पनीर टिक्का मसाला, आलं लसूणची पेस्ट, हळद, लाल तिखट, त्यानंतर मीठ आणि लिंबू घातलं आणि व शिमला मिरची, कांदा आणि पनीरचे तुकडे घालून मॅरिनेट केलेले आहे. आता अर्धा तास मॅरिनेट झाल्यानंतर या ज्या स्टिक आहेत ना, यामध्ये मी तंदुरी पनीर टिक्का बनवणार. या मिशोवरनं मागवलेल्या होत्या, अगदी लाईटवेट आहे आणि अशा वेळेस त्या मस्त उपयोगी येतात. आता हे सगळं लावल्यानंतर ना आता मी गॅसवरच याला रोस्ट करणार आहे. जर तुमच्याकडे ओव्हन किंवा एअर फ्रायर असेल तर त्यावरती करू शकतात. गॅसवरती करायला थोडासा मीडियम फ्लेमवरती बराच वेळ जातो, त्यामुळे काही मी केले, काही यांनी केले, आम्ही दोघांनी मिळून केले, कारण की बऱ्याच वेळ इथं उभं राहावं लागलं. आणि बघू शकतात मस्त अशी अप्रतिम ही रेसिपी झाली होती. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता इतकं सगळं झालं आहे, दुपारी काय करायचं होतं हे मी आधीच ठरवलेलं होतं, त्यामुळे ना मग सगळं आवरून मी गेले वरती. हे जे तुम्हाला टेडी दिसत आहेत ना, ही टेडी घरामध्ये कॉटवरती अर्ध्याला वरती जागा घेतात आणि याचं करायचं काय, आता मुलंही मोठी होत चाललेली आहे, हे ठेवायचेही नव्हते आणि मला आणि याचं फेकून द्यायचीही इच्छा नव्हती, म्हणून म्हटलं चला पिलो बनवूया. यामध्ये इतका सगळा कापूस असतो, मला असं वाटलं एक दोन पिलो तर आरामात बनून जातील, म्हणून हा डिसिजन घेतला की वेस्ट जाण्यापेक्षा ना यापासून काहीतरी एखादी गोष्ट बनेल. त्याचबरोबर काही वेस्ट मटेरियल होतं जे की पिलोज वगैरेच बनवलेल्या होत्या, त्याचं तेही त्यामध्ये घालूया, त्यामुळे घरातला थोडासा पसाराही कमी होईल आणि पि पिलोही छान बनतील, कारण की पाहुणे आले वगैरे तर एक्स्ट्राच्या पिलो घरात असायला हव्या, त्यामुळे मग त्या बनवायला घेतल्या. पण हे जुनं बेडशीट होतं ना, त्याच्या मी इथे छान पिलो कवर आधी बनवलं, कारण की यामध्ये टाकायचा होता हा सगळा कापूस, सो तो मी इथे करायला घेतला. मला वाटलं होतं एका टेडीमध्ये साधारण एक ते दोन उशा किंवा पिलो तयार होतील, पण त्या एकाच टेडीमध्ये चार पिलो इथे तयार झाल्या. त्यानंतर जो टायगर, छोटा टेडी, अशा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी. त्यांच्यातला कापूस तर तसाच राहिला, अगदी इतका कसा कापूस भरलेला होता माहीत नाही. आता हीच आप कापसाची उशी जर आपण घ्यायला गेलो, मला घ्यायची होती त्यामुळे मी त्याची प्राईस बघितली होती, तर चारशे रुपयाला एक अशी पिलो मिळालेली होती. आणि मग म्हटलं इतकी महाग पिलो घ्यायची आपल्याला आणि चा आम्ही चौघं आहोत त्यामुळे मला चार पिलो घ्यायच्या होत्या. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी विचार केला की त्या पिलोमध्ये जो काही कापूस असतो तोच कापूस आपल्या टेडीमध्ये आहे. फक्त काय होणार आहे की थोड्या दिवसांसाठी त्याचा जो आता बघू शकता इथे मी जो कापूस भरला आहे तो थोडासा वर खाली दिसतोय, पण एकदा की ती सेट झालं की त्यानंतर छान असं सेम विकत घेतल्यासारख्या पिलो इथं दिसणार आहे. तर चार पिलो भरल्या गेल्या. आता जे काही पूर्ण जे टेडी आहे तो रिकामा झाला, त्यामुळे घरातली जागाही रिकामी होणार होती आणि पिलोही छान वापरायला होणार होत्या. आता छानपैकी त्या भरल्यानंतर ना त्याला व्यवस्थित असं मी पॅक करून घेतलं सुईने. आता बरेच जण असं म्हणतील की इतकं सगळं घरी करायची काय गरज आहे, पण काही गोष्टी अशा आहे की ज्यामुळे आपले पैसेही वाचत आहे आणि वस्तू फेकण्याऐवजी ती यूज पण होते ना, त्यामुळे आपल्या दोन्हीकडेही फायदाच आहे. फक्त थोडासा त्रास आपल्याला करा म्हणजे हे सगळं बनवायला लागतो, पण आप आता माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी या गोष्टी बनवल्या आणि मला अशा काही काही गोष्टी बनवायला खूप जास्तीच्या आवडतात. सो त्या सगळ्या मी इथे बनवल्या. मुलं स्कूलला गेलेली आहे म्हटल्यावरती इथं दुपारच्या वेळेस टी व्ही मोबाईल बघण्यापेक्षा लोळण्यापेक्षा काहीतरी घरामध्ये करणं ही माझी आवड आहे, त्यामुळे मी अशा गोष्टी ट्राय करत असते. सो बघा तुम्हाला काय वाटतं आहे, आता चार उशांचे चारशे, एका उशीचे चारशे रुपये, त्याचबरोबर पिलो कवर म्हणजे एक उशी आपल्याला चारशे पाचशे रुपयाला, म्हणजे अशी जवळपास मी दोन हजार रुपये इथे वाचवलेले आहे. कारण की एक पिलो चारशे रुपयाला, कवर शंभरला, तर तुम्हीच विचार करा, फायद्याची गोष्ट आहे ना. चला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मला आनंद होतो आणि त्यामुळे चला मुलांना तर इतका आनंद झाला आहे ना या पिलो बघून. त्याचनंतर ना पिलो तर छान रेडी झाली आहे. हा साडीचा एक कपडा घेतलेला आहे आणि डी आय वाय बघितलं होतं पिलो कवर कसं बनवायचं आणि इतकं झटपट ना खरंच कुणालाही घरच्या घरी पिलोज बनवता येतील. कॉटनचा कपडा असेल तर पिलो छान बनवता येतात. आता रेडीमेडवाले पिलो कवर माझ्याकडे आहे, पण म्हटलं चला आहे घरी का तर आपण तेही ट्राय करूया म्हणून बनवायला घेतलं. आता बघू शकता याची जी म्हणजे लांबी होती ना ती घेतलेली आहे अठ्ठावीस सेंटीमीटर, म्हणजे इथून तर लास्टपर्यंत त्याची लांबी घ्यायची अठ्ठावीस आणि रुंदी आहे वीस असं घेतलं आहे. त्यानंतर ना इथे चोवीसवरती जाऊन ट्वेंटी फोरला जाऊन आपल्याला ते फोल्ड करायचं आहे आणि या बाजूने चौदावरती जाऊन फोल्ड करायचं आहे आतल्या बाजूने, जसं मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर आपल्याला बाजूने यावरती मशीनवरती बसून तुम्ही त्याला स्टिच करू शकतात. आणि अशा पद्धतीने ना झटपट म्हणजे अगदी पाच मिनटात कोणालाही जमेल असं मस्त पिलो कवर इथे रेडी झालं. सो मीही तेच बनवलं. आणि आज मी एका म्हणजे असं व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की पिलो कवरला ना टॉयलेटपेक्षा पण जास्त जर्म्स असतात, किटाणू असतात. त्यामुळे म्हटलं चला साडी आहे तर अधूनमधून आपल्याला चेंज करायला देखील बरं पडतं. सो मी आज असंही आपण पिलो कवर म्हणजे मी आठवड्याला तर बदलतच असते, पण म्हटलं एक्स्ट्राचं असू द्यावं घरामध्ये. सो कॉटनचे होते त्यामुळे तेही इथे बनवायला घेतले. आता मशीन होती ना त्यामुळे काही गोष्टी खूप इझिली आपल्याला घरच्या घरी बनवायला जातात. आणि साड्या पडलेल्या आहे का म्हणजे त्या यूज न होणाऱ्या आहे तर अशा गोष्टींचाही वापर इथे होतो. बाहेरून विकतचं फॅब्रिक आणण्यापेक्षा घरच्या फॅब्रिकपासून चांगलं बनतं आहे, तेही यूजमध्ये येतं आहे. सो त्यामुळे मी या गोष्टी करायला घेतल्या. चला आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ मधुराणीच व्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता मी काहीतरी काम करायला घेतलं आहे आणि त्यामधल्याच बॉबिनचा दोरा संपला. असं नेहमी माझ्यासोबत होत असतं. ज्यावेळेस इतक्या हौसेने काहीतरी करायला गेलं की मध्येच काहीतरी दोरा निघणार, संपणार आणि त्यामुळे माझी खूप चिडचिड होते. चला ते नेहमीचंच झालेलं आहे, त्यामुळे आता मलाही सवय झाली. आता फटाफट स्टिच करून घेते. आता ही स्टिच करण्याची बाजू आहे आतली फोल्ड, नंतर याला उलटा परत सरळ केल्यानंतर तुम्हाला दिसेल की हा जो पिलो कवर आहे तो कसा बनला आहे ते. दोन्ही बाजूंनी मस्त स्टिच करून झाले. डबल डबल स्टिच केले जेणेकरून त्याची जी टीप आहे ना ती नंतर निघणार नाही. आणि बघू शकता झटपट असे, आणि मेन म्हणजे ना त्याचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर दिसतंय, थोडंसं ट्रेडिशनल वाटतंय आणि छान असे पिलो कवर या असे तुम्हीही घरी बनवू शकता झटपट. आणि बाजूने एक जी आहे ना फिनिशिंगसाठी आणखी एक तुम्ही बा वरची जी बाजू आहे तिला स्टिच करून घ्या, जेणेकरून अगदी रेडीमेड बाहेरून आणल्यासारखी पिलोज इथे दिसेल. आता मी तुम्हाला सध्यापुरतं तरी ही एक पिलो रेडी करून दाखवली, वरच्या तीन पिलोज रेडी करायच्या बाकी आहे. सो मस्त अशी ती दिसते. फक्त जे काही आता ही बनवली आहेत ना ही तुम्हाला जास्त फुगलेली दिसते, याचा कापूस आणि हे व्यवस्थित सेट झालं की रोजच्या वापरात आलं की मस्त अशी ती सेट होऊन जाणार आहे. सध्या ती त्याची जी साईज आहे ना ती थोडीशी जास्त आपल्याला दिसते. सो त्यानंतर ही पिलो यामध्ये घातली आणि बघू शकतात त्याला चैन वगैरे लावायची काहीही गरज पडत नाही आहे आणि मस्त अशी पिलो यामध्ये सेट झालेली आहे.
तर घरच्या घरी ना कोणीही बनवू शकतं अशी मस्त पिलो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एखाद्या वेळेस तुम्हालाही जमेल, ज्यांना कुणाला आवड असेल त्यांना. सो अशा पद्धतीने छान पिलोज रेडी झाल्यात आणि अशी ही फिनिशिंगची जी आहेत ना तीही टिप इथे मारून घ्यायची आणि जेणेकरून छान असं होतं. आता ही ओरिजिनल माझ्याकडे आधीची पिलो आहे त्यामुळे त्याचा लुक असा दिसतोय आणि ज्या पिलोज आहेत ना आत्ता बनवल्या त्याही नंतर अशाच दिसणार आहे. सो आज मस्त ऊन पडलेलं होतं, बाहेरचं वातावरणही खूप छान आहे. आता उद्यापासून पुन्हा आपली क्लिनिंगच्या सुरुवात होणार आहे, पण त्याआधी ना ही गोष्ट करायला घेतली होती त्यामुळे ती फायनली इथे करून झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि त्याचबरोबर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.